August दिन. August दिन या नावाने विशेषतः ऑगस्ट क्रांती दिन, ऑगस्ट क्रांती दिन ओळखला जातो. हा दिवस भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. ऑगस्ट क्रांती दिन, 9 ऑगस्ट, इतिहास आणि महत्त्व. भारत छोडो आंदोलन. दुसऱ्या महायुद्धात ब्रिटनची स्थिती कमकुवत झाली होती. या परिस्थितीचा फायदा घेऊन भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी Mahatma Gandhi जींनी भारत छोडो क्विट इंडिया आंदोलनाची हाक दिली. ठराव. 8 ऑगस्ट 1942 रोजी मुंबईतील गोवालिया टँक मैदानावर, जे आता ऑगस्ट क्रांती मैदान म्हणून ओळखले जाते, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या अधिवेशनात भारत छोडोचा ऐतिहासिक ठराव मंजूर करण्यात आला. करेंगे या मरेंगे, DoOrDie. याच अधिवेशनात Mahatma Gandhi ंनी जनतेला करेंगे या मरेंगे, करू किंवा मरू हा क्रांतिकारक नारा दिला. या घोषणेने संपूर्ण देशात स्वातंत्र्याची नवी ऊर्जा संचारली. 9 August. 9 August 1942 रोजी ब्रिटिश सरकारने गांधीजींसह काँग्रेसच्या सर्व प्रमुख नेत्यांना अटक केली. या घटनेमुळे आंदोलन अधिक तीव्र झाले आणि जनता स्वयंस्फूर्तीने रस्त्यावर उतरली. लोकांचे आंदोलन. नेत्यांच्या अटकेनंतर या आंदोलनाचे नेतृत्व सामान्य जनतेने, विद्यार्थी, कामगार आणि शेतकऱ्यांनी केले. अनेक ठिकाणी समांतर सरकारे स्थापन झाली. या आंदोलनाने ब्रिटिश सत्तेला हादरवून सोडले. महत्त्व. ऑगस्ट क्रांती दिन हा दिवस स्वातंत्र्य संग्रामातील हुतात्म्यांच्या बलिदानाला आणि जनतेच्या अभूतपूर्व शौर्याला आदरांजली वाहण्यासाठी साजरा केला जातो. हा दिवस भारत छोडो आंदोलनाच्या सुरुवातीचा दिवस म्हणूनही ओळखला जातो, ज्याने भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्याच्या अंतिम टप्प्यात निर्णायक भूमिका बजावली.